आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक. राहुरीच्या डॉक्टर बाबूराव तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या पुनरुत्थानासाठी आज एक प्रेरणादायी क्षण घडलाय. भूमिपुत्र उद्योजक विजय सेठी यांनी कारखान्याचे अध्यक्ष अरुण तनपुरे यांच्या हाती एक कोटी रुपयांच्या मुदत ठेवीचा धनादेश सुपूर्द करून सर्वांना सुखद धक्का दिलाय. आज सायंकाळी पाच वाजता राहुरी येथे झालेल्या कार्यक्रमात विजय सेठी यांनी भावनिक शब्दात आपली भावना व्यक्त केली आहे. हा कारखाना आमचं कुटुंब आहे, आमचं बालपण इथं गेलंय. वडिलांची इच्छा होती की या कारखान्याचं गतवैभव पुन्हा दिसावं, म्हणून आज एक कोटींची ठेव आम्ही देत आहोत. आम्ही निस्वार्थ तुमच्यासोबत आहोत, असं सेठी यांनी सांगितलं. आमचे वडील इथं कपड्यानिशी आले. तनपुरे कुटुंब आमच्यासाठी पालकत्व होतं. आज कारखान्याची अवस्था पाहून मन व्यथित होत आहे. त्यामुळं भूमिपुत्रानं मागणं नाही देणं हवं या भावनेतून हा खारीचा वाटा आम्ही उचललाय. हा धनादेश स्वीकारताना कारखान्याचे अध्यक्ष अरुण तनपुरे हे देखील भावनिक झाले. ज्या ठिकाणी आपण जन्माला आलो आणि ज्या कारखान्यामुळे आपला उत्कर्ष झाला त्या कारखान्यासाठी काहीतरी करायचं या मनोवृत्तीतून विजय सेठी यांनी ही ठेव दिली आहे. ही कृती अत्यंत प्रेरणादायी आहे.
पण वडील माझे आता अडीच वर्षापूर्वी गेले. शेवटचा काळ इथेच घालवला त्यांनी. आणि ते नेहमी आम्ही कारखान्यावरून जेव्हा यायचो, मी म्हटलं ना, एक कपड्यानिशी आम्ही लोक इथं आलो आणि त्यांनी हे सगळं, तर ते नेहमी मला म्हणायचे, अरे विजू यार, सब इतना करता है, अपना हेलिकॉप्टर ले लिया, ये कर लिया, ये अपनी फॅक्टरी कब सुरू होगी?
मी वैभव देखील या कारखान्याचं बघितलं, मात्र आज त्याची अवस्था बघून एकतर कसं वाटतं आणि आज तुम्ही मदत केली आहे, काय त्या मागची भावना?
नाही, मदत केली असं नाही म्हणणार मी, माझं आद्य कर्तव्य समजतो. कारण साहेब जसं बोलले आणि माझ्या भावना होत्या की हा परिवार आहे आमचा. राहुरी कारखान्यामध्ये माझा जन्म झाला, लहानचे मोठे झालो. आमचे वडील एका कपड्यानिशी या ठिकाणी पवनकुमार शेट्टी स्वर्गवासी आले आणि तो परिवार आमचा मोठा उभा केला. त्यांनी आम्हाला इथं शिकवलं, मोठं केलं. दादासाहेब तनपुरे आणि परिवाराने आमचं पालकत्व घेतलं.
आणि त्यातनंच आम्ही मोठे झालो. तर मी मदत अशी नाही म्हणणार, हे माझं आद्य कर्तव्य होतं की जिथून आम्हाला शिक्षण मिळालं, जिथून आम्ही मोठे झालो, जसं परिवारामध्ये आई वडील आम्हाला सांभाळतात तशी ही तनपुरे फॅमिली आणि राहुरी कारखाना ही आमची आई होती. ओके. आणि काही कारणास्तव ज्यावेळेस आम्ही मुलं मोठी होतात आणि आई वडील आपल्या वृद्धापकाळाकडे जातात, तशीच काही गती आमच्या कारखान्याची झाली आणि आमचा कारखाना थोडासा आजारी पडला, नंतर बंद पडला. तर त्या बंद पडलेल्या कारखान्याला एक आईप्रमाणे, एक वडिलांप्रमाणे त्यांना जसं आपण उपचार करतो त्याच्यावरती त्यांना मदत करत नाही, कारण मदत आपण आईवडिलांना कधीच करू शकत नाही. तर आपण ते माझं कर्तव्य म्हणून मी आज या ठिकाणी जे काही फुलना फुलाची पाकळी यांना दिली आणि साहेबांनी ती स्वीकार केली, तर ते आमचं आद्य कर्तव्य होतं. तर आजारीपणातनं हा कारखाना पुन्हा चालू व्हावा आणि जुनं वैभव जे आम्ही पाहिलेलं आहे ते निश्चितच तनपुरे कुटुंबीय, इथले सभासद, सगळे काही आमचे शांतीचौक मित्रमंडळ, राहुरी फॅक्टरीचे सर्व नागरिक मिळून याला सपोर्ट करतील. आणि मी आव्हान करेल, माझ्यासारखी जी या कारखान्यावरती इथनं आपला जन्म झालाय, आपण भूमिपुत्र आपण म्हणवतो, तर खऱ्या अर्थाने भूमिपुत्रांचं हे काम आहे की जर आपण सुजलाम सुफलाम दुसरीकडे आपण व्यवसाय करतोय, चांगली आपली भरभराट आहे, तर या कारखान्याला, या आपल्या आईला या ठिकाणी उपचार करून पुन्हा ते यंत्रांचा घरघरत असलेला आवाज स्ट्रॉंगली, त्या कारखान्याची आम्ही मोलॅसिसचा सेंट घेऊन मोठे झालो, त्या कारखान्याच्या चिमणीमधनं तो जो धूर येतो आणि त्याची जी काजळी आमच्यावरती पडली ते आम्ही विसरलो नाही साहेब.
भोंगा पण. भोंगा.
ते जे भोंग्याच्या आवाजाने आम्ही उठायचो आणि शाळेमध्ये जायचो, तर तसं सगळ्यांनीच भरभरून येऊन या आपल्या आईच्या उपचारासाठी आणि मदत करून सगळ्यांनी पुढे जावं. सगळ्यांना मी याचं आवाहन करतो की सगळ्यांनी भरभरून द्यावं. आणि साहेबांवरती सगळ्या तालुक्याने विश्वास टाकलेला आहे, त्यांच्याकडे धुरा दिलेली आहे. हे भगीरथ प्रयत्न आहेत खरंच म्हणेल मी, हे सोपं नाही एवढं. तर त्यांच्याबरोबर सगळ्यांनी उभं राहून या कारखान्याचं भवितव्य पुन्हा आणावं, त्याच्यामध्येच आम्हाला आमचं सार्थक झाल्यासारखं वाटेल.
चेक देताना तुम्ही खरं तर भावनिक झाला, तो अ, आनंद होता की दुःख होतं कारखाना?
ते मला वडील आठवले, वडील माझे आता अडीच वर्षापूर्वी गेले, शेवटचा काळ इथेच घालवला त्यांनी. आणि ते नेहमी आम्ही कारखान्यावरून जेव्हा यायचो, मी म्हटलं ना एक कपड्यानिशी आम्ही लोक इथं आलो आणि त्यांनी हे सगळं, तर ते नेहमी मला म्हणायचे, अरे विजू यार सब इतना करता है, अपना हेलिकॉप्टर ले लिया, ये कर लिया, ये अपनी फॅक्टरी कब सुरू होगी, हा कारखाना कधी सुरू.
हजारो कुटुंब या ठिकाणी आणि इतक्या आठवणी आहेत त्या कारखान्यावरच्या. त्या कॉलनीमधनं आता अंगावर काटा येतो माहिती आहे का, असं म्हणजे इतका त्रास होतो आम्हाला ते पाहताना. आणि हे सगळंच यातनं बाहेर पडण्यासाठी तनपुरे साहेबांच्या मागं आम्ही सगळे उभे आहोत. तर ती एक भावनिक तो क्षण होता की वडिलांनी नेहमी मला सांगितलेलं आहे की आपल्याकडे जेव्हा कधी तुझी परिस्थिती निर्माण झाली किंवा काही झालं तर ह्या कारखान्याच्या पुन्हा ते भवितव्य येण्यासाठी काही मदत करू शकलास तर कर. तर आई वडिलांचे ते आशीर्वाद आणि त्यांचं ते म्हणणं आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न केला.
सभासदांनी आम्हाला दिलेली ही संधी आहे. कारखाना पुन्हा सुरू करून गतवैभव परत मिळवण्याचं आमचं स्वप्न आहे. विजय सेठी यांनी दिलेल्या सहकार्यानं ही वाट अधिक मजबूत झाली आहे, असंही चेअरमन अरुण तनपुरे यांनी म्हटलंय. कारखाना सुरू झाल्यावर ऊस पुरवठा करून प्रत्येक शेतकऱ्यानं या चळवळीत सहभागी व्हावं, हीच खरी मदत ठरेल. या तालुक्यातील सर्व उद्योगपती, शेतकरी आणि नागरिकांनी या प्रेरणेतून योगदान द्यावं, असंही चेअरमन अरुण तनपुरे यांनी म्हटलंय.
कारखान्याचं आणि तनपुरे परिवाराचं एक भावनिक नातं त्या ठिकाणी आहे.
याच भावना आहेत साहेब सगळ्यांच्या, याच भावना आहेत.
आज त्यांचे चिरंजीव यांनी डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याला एक कोटी रुपयाची ठेव त्या ठिकाणी दिलेली आहे. आज जरी हा कारखाना बंद असला तरी संचालक मत संचालक मंडळींच्या वतीने मी एक कोटी रुपये या ठिकाणी स्वीकारलेले आहेत. आपण व्यवसाय करतात, व्यवसाय त्यांनी केला, अत्यंत चांगल्या प्रकारे व्यवसाय केला आणि विजय सेठी यांनी पुण्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी चांगला व्यापार त्या ठिकाणी केला. परंतु ज्या ठिकाणी आपण जन्मलोय, ज्या ठिकाणी वाढलोय, ज्या गावात वाढलोय आणि ज्या कारखान्याच्या याच्यामुळं आपलं त्या ठिकाणी उत्कर्ष झाला ही भावना ठेवून त्यांनी या कारखान्यासाठी काहीतरी करायचं या ठिकाणी मयोद मनोदय या ठिकाणी व्यक्त केला आणि एक कोटी रुपयाचा चेक या ठिकाणी दिलेला आहे. त्यांचाही मी मनपूर्वक तनपुरे परिवाराच्या वतीने, त्याचबरोबर या राहुरी तालुक्यातील सर्व शेतकरी बंधू असतील, सभासद असतील, बिगर सभासद असतील, कामगार असतील, यांच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. या मदतीमुळे आम्हा संचालकांना मोठं हत्तीचं बळ त्या ठिकाणी आलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की यापासून प्रेरणा घेऊन या तालुक्यातील जी काही मंडळी असतील ते सगळे आम्हाला त्या ठिकाणी योग्य सहकार्य त्या ठिकाणी करतील. ते पैशाचं नसू सुद्धा त्याच्या व्यतिरिक्त या कारखान्याला चालू झाल्यानंतर ऊस देणं हे फार सर्वात महत्त्वाचं आहे, कारण शेवटी पाचशे कोटीचं कर्ज आपल्याला काही दिवसामध्ये फेडायला लागणार आहे, त्याचं व्याजाचा भुर्दंड त्या ठिकाणी पडणार आहे. आणि जर क्रशिंग त्या ठिकाणी झालं नाही, जास्त क्रशिंग झालं नाही तर आपल्याला भाव त्या ठिकाणी देता येणार नाही किंवा मग तो कारखाना पुन्हा अडचणीत त्या ठिकाणी येईल. परंतु आता ही शेवटचीच त्या ठिकाणी संधी सभासदांनी आम्हाला त्या ठिकाणी दिलेली आहे आणि निश्चितच आम्हाला खात्री आहे की आपण हा कारखाना चालवण्यासाठी निश्चितच यश त्या ठिकाणी आम्हाला मिळेल. पुनश्च एकदा सेठी परिवाराला मनपूर्वक धन्यवाद देतो आणि याच्यापासून प्रेरणा घेऊन इतरांनी मदत त्या ठिकाणी करावी अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि कारखाना चालू करण्यासाठी एन सी डी सीच्या मार्फत त्या ठिकाणी कर्ज पुरवठा आपल्याला घ्यावा लागणार आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला गेली तीन वर्षाचं ऑडिट त्या ठिकाणी दुर्दैवानं झालं नव्हतं आणि त्या ठिकाणी स्टाफही त्या पुरेसा उपलब्ध नव्हता आणि त्याच्या व्यतिरिक्त सगळं दप्तर जे होतं त्या बिल्डिंगमध्ये अस्ताव्यस्त पडलेलं होतं. मग आम्ही काही त्या ठिकाणी जे जुने कामगार होते त्यांना त्या ठिकाणी बसवलं. गेली तीन चार महिने आम्ही त्या सकाळी त्या ऑडिट त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला, पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि खा खत्र पूर्ण त्या ठिकाणी झालेला आहे. आणि आता आम्ही तो प्रोजेक्ट रिपोर्ट त्या ठिकाणी स स सबमिट करणार आहे आणि त्याचबरोबर कारखान्याची जी काही संपत्ती आहे त्याचं व्हॅल्युएशन चालू दराप्रमाणे काढून ते त्या ठिकाणी देणार आहे. त्याच्याप्रमाणे कर्ज पुरवठा त्या ठिकाणी होईल. नंतर कर्ज मिळाल्यानंतर आपण त्या ठिकाणी मशिनरीचं अद्ययावत त्या ठिकाणी करण्याचं त्या ठिकाणी सुरू करणार आहोत.
कारखाना कधीपर्यंत सुरू होऊ शकतो?
अंदाजे साधारण हा सीझन तर नाही चालू होणार, शेवट शेवटला त्या ठिकाणी आपला ट्रायल करण्याचा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी राहणार आहे.
कार्यक्रमाला विजय सेठी, संजय सेठी, बादल सेठी, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, इंजिनियर जोगिंदर कथुरिया, दीपक त्रिभुवन, उद्योजक ऋषभ लोढा, दत्तात्रय दरंदले, प्रशांत वाबळे, डॉक्टर संदीप मुसमाडे, नंदू मोरे, रामेश्वर तोडमल, सुरेश नागपाल, अनिल इंगळे, रमेश दुधाडे, सतीश कुलकर्णी, नितीन डमाळे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. राहुरी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी ही घटना आशेचा किरण ठरत असून डॉक्टर तनपुरे साखर कारखाना पुन्हा तेजोमय होणार अशी भावना या प्रसंगी व्यक्त झाली. त्यामुळे विजय सेठी यांचंही सर्व स्तरातून कौतुक होत आहे. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
तेवीस वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय दहा ते तीस टक्केपर्यंत भव्य डिस्काउंट. पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि दहा ते तीस टक्केपर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद या क्रमांकावर संपर्क साधा.